शिवसेना शिंदे पक्षाचीही 25 उमेदवारांची यादी तयार आहे. मुख्य नेते एकनाथ शिंदे नावं जाहीर करतील असं गुलाबराव पाटील म्हणाले.
आणि ती सुद्धा लवकरात लवकर आदरणीय मुख्य नेते
1-2 दिवसात यादी जाहीर होणार असल्याचा अंदाज गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलाय.
ती उमेदवारांची यादी आता जवळपास फायनल होण्यात आलेली आहे 25 लोकांची आणि ती सुद्धा.
राष्ट्रवादीचा गड राहिलेल्या सिंदखेड राजा मतदारसंघावर आता भाजपनं दावा सांगितलाय. त्यामुळे मतदारसंघात खळबळ उडाली आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासमोर मोठा पेच उभा राहण्याची शक्यता आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रथमच पुणे फेस्टिव्हलचं उद्घाटन करण्यात आलं. अनेक वर्षांचं राजकीय वैर बाजूला ठेवून अजित पवार आणि सुरेश कलमाडी एकत्र मंचावर पाहायला मिळाले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीय दंगली भडकवण्याचा भाजपकडून प्रयत्न सुरू आहे असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी केलाय. नितेश राणेंचं वक्तव्य हे जातीय तेढ निर्माण करणार आहे. भाजपनं सांगितल्यावर नितेश राणे वक्तव्य करतात असा आरोपही देशमुखांनी केलाय.
प्रयत्न हा नितेश राणे याचा दिसतोय. याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आता पुढील काळामध्ये लवकरात लवकर.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम धर्मियांबाबत केलेल्या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं निषेध नोंदवलाय. नितेश राणे अशा प्रकारची वक्तव्य टाळावी, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी नितेश राणेंना योग्य समज देण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे.
केलेला होता. माझी स्वतःचा राष्ट्रवादी.
आशिष देशमुखांना विधानसभेच्या तोंडावर चर्चेत राहायचं असल्यानं ते अशा प्रकारची वक्तव्य करतायत असा आरोप अजित पवार पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी केलाय.
संबंध असते त्याला पाठीशी घातलं जातं. हा जो त्यांनी जावई शोध लावलाय, मला असं वाटते की त्यांना विधानसभेच्या तोंडावर चर्चेत राहायचं आहे, तसं करून विधानसभेचं तिकीट मिळवायचं आहे आणि आपण नेते आहोत हे सिद्ध करायचं आहे.
त्यासोबतच महायुतीत आशिष देशमुख यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलाय. जनतेची दिशाभूल करू नये अशी विनंती करत असल्याचंही अमोल मिटकरी म्हणाले.
पण त्यांनी महायुतीमध्ये असताना
महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत 170 ते 175 जागा जिंकेल असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. ते सोलापुरात बोलत होते. राज्यासह सोलापूरचं चित्र स्पष्ट आहे, महाविकास आघाडीचा मोठा विजय होणार आहे असं राऊत म्हणाले.
हे आपण सगळे जाणता, सोलापुरात पण जाणता.
माढा लोकसभेनंतर आता माढा विधानसभेच्या रिंगणात आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री होणार आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवतेज सिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर माढा विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी शिवतेज सिंह मोहिते पाटील अशा पोस्ट व्हायरल केल्या आहेत. आमदार बाबासाहेब पाटील तुम्ही सोडून गेल्यानं आमची अडचण झाली, मात्र लोकसभा निवडणुकीत तुमची आम्हाला कळत नकळत मदत झाली, त्याबद्दल तुमचा आभारी आहे असा गौप्यस्फोट काँग्रेसचे नेते अमित देशमुख यांनी केला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही
आणि यावर बाबासाहेब पाटलांना महायुतीकडून उमेदवारी मिळाल्यास कार्यकर्ते काय करतील हे सांगता येणार नाही अशी सूचक प्रतिक्रिया भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी दिली आहे.
किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत.
रायगड जिल्ह्यात महायुतीत वाद आणखी टोकाला जाण्याची शक्यता आहे.
पाहतोय त्याच्यामध्ये आमदार मंगल चौबेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे.
कर्जत विधानसभा मतदारसंघावर अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दावा केलाय.
तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही. दोन्ही कार्यकर्ते आपले.
सुतारवाडीत अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सुनील तटकरे यांनी महायुतीच्या नेत्यांकडे कर्जतच्या जागेची मागणी केल्याची माहिती दिली आहे.
अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो,
पंढरपूरमधील मनसेचे पहिले जाहीर उमेदवार दिलीप धोत्रे यांनी 1000 मुस्लिम बांधवांना अजमेर यात्रा घडवली. अजमेरमधील सुफी मोईनुद्दीन चिश्ती ख्वाजा गरीब नवाज दर्गाचं दर्शन घडवलं. त्यासाठी त्यांनी आरामदायी बसेसची व्यवस्था केली.
भाजप नेते आशिष देशमुख यांनी दिलीप वळसे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले. तर सुनील केदार यांच्यावर नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्याप्रकरणी कारवाई करण्यात दिलीप वळसे पाटील दिरंगाई करतायत असा आरोप देशमुखांनी केलाय. रत्नागिरीच्या खेडमध्ये आमदार योगेश कदम यांच्या पत्नीच्या बॅनरशी छेडछाड केल्याचा प्रकार समोर आलाय. ठाकरे गटानं ही छेडछाड केल्याचा आरोप योगेश कदम यांनी केलाय. कोकणात अशी घटना पहिल्यांदाच घडलेली आहे. यात महिला आघाडी सडेतोड उत्तर देणार असा इशारा योगेश कदम यांनी ठाकरे गटाला दिलाय.
एक स्वतः ती एक आई आहे, बहीण आहे. महिलांच्या बाबतीमध्ये अशी विटंबना करणं हे कोकणाच्या राजकारणात पहिल्यांदाच झाले. आणि मी
अरविंद केजरीवालांना दिलासा मिळताच शरद पवारांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. देशात लोकशाहीचा पाया आजही भक्कम असल्याचं ट्विट शरद पवारांनी केलं. इतक्या दिवसांचा लढा आज सत्याच्या मार्गाने निघाल्याचं पवार म्हणाले.
जेवढी लोक रांगेत आहे त्यांना आपण मतदान देणे अपेक्षित आहे.
सांगली जिल्हाधिकाऱ्यांची तातडीनं बदली करावी अशी मागणी एमआयएमनं केली आहे. जिल्हाधिकारी निष्क्रिय आहेत, त्यांच्या कारकिर्दीत कोणताच विकास झाला नाही, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांची बदली करा, अन्यथा सांगली ते मुंबई लॉंग मार्च काढू असा इशारा एमआयएमनं दिला. वर्ध्यात महाविकास आघाडी तसंच सामाजिक संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. ग्रामसभा कलेक्टर दारी असं आगळं वेगळं आंदोलन होतं. 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पुण्यात संशोधक विद्यार्थ्यांना 100% फेलोशिप मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनाची दखल न घेतल्यानं विद्यार्थी आक्रमक झाले. बार्टीप्रमाणे सारथीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप लाभ मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अमरावतीच्या मोर्शी तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा तसंच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती यासह इतर मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी डेरा आंदोलन केलं. त्यामुळे काही काळ तहसील कार्यालयात कामं खोळंबली होती. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अकोल्यातील बार्शीटाकळी शहरात शेतकऱ्यांनी एल्गार मोर्चा काढला. सोयाबीनला 6,000 रुपये भाव, कापसाला 12,000 रुपये भाव तसंच शेतीला 24 तास वीज देण्याची मागणी आंदोलनात करण्यात आली. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याचा भाजपनं निषेध नोंदवला. चंद्रपुरातील गांधी चौकात सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात भाजपनं आंदोलन केलं. काँग्रेसचा संविधान विरोधी चेहरा भाजप घराघरात पोहोचवणार असा निर्धार मुनगंटीवारांनी केला. राहुल गांधींच्या विरोधात आमदार प्रवीण दरेकर यांनी मुंबईतील चेंबूरमध्ये आंदोलन केलं. राहुल शेवाळेंसह ते आंदोलनात सहभागी झाले. चेंबूर रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करण्यात आलं.
राहुल गांधींविरोधात भाजपनं आंदोलन केलं. राहुल गांधींनी आरक्षण रद्द करण्यासंदर्भात वक्तव्य केल्याचा दावा भाजपनं केलाय. मात्र भाजपच्या आंदोलनावर खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केलाय. राहुल गांधींचं वक्तव्य तोडून मोडून समोर आणलं, भाजपला संपूर्ण ऐकण्याची सवय नाहीये असा आरोप राऊतांनी केला. राहुल गांधींविरोधात भाजप करत असलेल्या आंदोलनावर वर्षा गायकवाड संतापल्या. काँग्रेस आरक्षणाच्या बाजूने आहे, भाजप कशासाठी आंदोलन करताय हेच कळत नाही असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलं. जर सगळे समान झाले तर आरक्षण बदलण्याचा विचार करू, पण सध्या तरी असा काही विचार नाही अशी भूमिका वर्षा गायकवाड यांनी मांडली. अमरावतीत राहुल गांधींविरोधात भाजप आक्रमक झाली. राहुल गांधींच्या पोस्टरला जोडे मारत आंबेडकरांच्या स्मारकासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी आरक्षण विरोधी भूमिका काँग्रेसनं घेऊ नये, अन्यथा राज्यात फिरू देणार नाही असा इशारा भाजपनं दिलाय. सोलापुरात राहुल गांधींच्या विरोधात भाजपनं आंदोलन केलं. आंदोलकांनी जोरदार बॅनरबाजी करत राहुल गांधींचा निषेध नोंदवला. बाबासाहेब आंबेडकर चौकात भाजप कार्यकर्त्यांसह जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अमेरिकेत राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याविरोधात जालन्यात भाजप आक्रमक झाली. संतप्त कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं. काँग्रेस पक्ष मतांसाठी आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करताय असा आरोप भाजपनं केला. वर्ध्यात राहुल गांधींविरोधात भाजपनं आंदोलन केलं. विदेशात दिलेल्या मुलाखतीत आरक्षण वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व माजी खासदार रामदास तडस, सुरेश वाघमारे, आमदार समीर कुणावार, जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी केलं. कोल्हापुरात देखील भाजपच्या वतीनं राहुल गांधींचा निषेध नोंदवण्यात आला. कोल्हापुरातील बिंदू चौकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधींविरोधात घोषणाबाजी केली. लोकसभा निवडणुकीत भाजप संविधान संपवायला चाललंय असा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. राहुल गांधींनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजपनं नाशिकमध्ये आंदोलन केलं. शालिमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथेच राहुल गांधींविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राहुल गांधींचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. नांदेडमध्ये राहुल गांधींविरोधात निदर्शनं करण्यात आली. खासदार अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधींविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. कल्याणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ भाजपनं राहुल गांधींविरोधात आंदोलन केलं. यावेळी काळ्या फिती बांधून त्यांचा निषेध नोंदवण्यात आला. काँग्रेस संविधान आणि आरक्षणाचा मारेकरी आहे, वेळोवेळी काँग्रेसनं ते सिद्ध केल्याचा आरोप करण्यात आला. तसंच राहुल गांधींच्या भूमिकेविरोधात मनोज जरांगे काही बोलणार का असा सवालही आंदोलकांनी केला. शिर्डी संगमनेरसह श्रीरामपूर शहरात भाजप पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केलं. आरक्षणावरून केलेल्या वक्तव्यावरून राहुल गांधींचा निषेध नोंदवण्यात आला.
भाजप नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी यवतमाळमध्ये काँग्रेस आक्रमक झाली. महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी भाजप विरोधात आंदोलन केलं. दरम्यान भाजपचा गुंडशाही आणि झुंडशाहीचा चेहरा उघड झाल्याचा आरोप सव्वालाखे यांनी केला. कोकणातील गणेशोत्सवाची सांगता झाली आहे. त्यामुळे गावी गेलेल्या चाकरमान्यांना पुन्हा मुंबईच्या परतीचे वेध लागलेत. परतीच्या प्रवासात या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये म्हणून एसटी महामंडळाकडून मुंबईच्या दिशेनं जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. मुंबई दौऱ्यावर असलेले केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भांडूपपर्यंत लोकलनं प्रवास केला. भांडूपमधल्या मराठा गणेशोत्सव मित्रमंडळाच्या गणपती बाप्पाचं त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर भांडूपमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या भाऊच्या वडापावचाही आस्वाद घेतला. मुंबईच्या लोकल सेवेत मोठ्या सुधारणा करणार आहोत, तसंच मुंबईच्या लोकलमध्ये वाढ करणार असल्याचं आश्वासनही केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दिलं. जळगाव तालुक्यातील भोकर पळसोद परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई केली. शेतकऱ्यांना कापसाच्या शेतात गांजाची लागवड केली होती. कारवाईत गांजाची 12 किलो वजनाची 27 झाडं जप्त करण्यात आली. अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील उडीद उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मोहोळ तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. मोहोळ तालुक्यातील कामती गावातील शेतकऱ्यांचं उडीद पिकाचं मोठं नुकसान झालंय. राज्य शासनाकडून 26 जिल्ह्यांना जवळपास 360 कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. मात्र यात सोलापूर जिल्ह्याचा समावेश नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील वळती गावच्या लोंढे बंधूंनी आपल्या पॉलीहाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची यशस्वीपणे शेती केली आहे. युरोपियन देशांमध्ये जिप्सीच्या फुलांची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. मात्र शेतकऱ्यांना आपल्या पॉलीहाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची लागवड करत प्रयोग यशस्वी केला. गणेशोत्सवाच्या काळात जिप्सीच्या फुलांना चांगला बाजारभाव असतो. 1000 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव या फुलांना मिळतो. उल्हासनगरमध्ये भर दिवसा भर रस्त्यात विद्यार्थ्याच्या हातातून मोबाईल हिसकावून दोन चोरट्यांनी पोबारा केला. उल्हासनगरच्या शांतीनगर रस्त्यावर ही घटना घडली आहे. अख्तर रझा हा मित्रासोबत पायी जात असतानाच मागून दुचाकीवर आलेल्या दोघांनी त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून पोबारा केला. ही सर्व घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पुण्यात रेस्टॉरंटमध्ये बसलेल्या ग्राहकांना पोलिसांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. दीप बंगला चौकातील रेड पांडा रेस्टॉरंटमधील ही घटना आहे. अमेरिकेहून परत आलेल्या तरुणानं स्टार्टअप रेस्टॉरंट सुरू केलंय. हॉटेल बंद केल्यानंतर पोलिसांनी आत घुसत मारहाण केल्याचा आरोप रेस्टॉरंट मालकानं केलाय. मारहाणीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. लातूर शहरातील जुना औसामध्ये शिवकृपा कॉलनीतील एका घरात गौराईच्या अंगावरील सोनं लुटण्याचा प्रयत्न चोरट्यानं केला. सोनं चोरताना चोराचा घाई गडबडीत गौराईसमोर लावलेल्या समईला धक्का लागला. समईचा भडका उडाला आणि ज्यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. पोलिसांकडून चोराचा शोध सुरू आहे.